जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, यातून शेती पिकाचं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत आणि शेती पिकाला कुठेतरी शासनाच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना nuksan bharpai हेक्टरी किती मिळणार आहे, किती हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कशा प्रकारे जमा होणार आहेत, कधी जमा होणार आहेत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात संकट ओढावलेलं होतं. यामध्ये पावसाचा खंड असेल, काही भागात मुसळधार असा पाऊस, पावसाच्या खंडाअभावी किंवा पावसात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्या कारणाने, त्यानंतर बीत मोठ्या प्रमाणात गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झाल्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून यासाठी आता nuksan bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एन डी आरच्या निकषानुसार शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत याचं अनुदान दिले जात होतं, परंतु आता दोन हेक्टरपर्यंत अनुदान न देता शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत हे अनुदान देण्यात देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी आठ हजार पाचशे, बागायती शेतकऱ्यांसाठी सत्तावीस सतरा हजार पाचशे आणि बहुपिकी शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार पाचशे एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक यादी मिळणार आहे तलाठी यांच्या माध्यमातून. विशिष्ट यादी यांच्या माध्यमातून या विशिष्ट नंबर घेऊन आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे माही सेवा केंद्र या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर आपली के वाय सी करून घ्यायची. यामध्ये अकोला जिल्हा असेल, अकोला जिल्ह्याच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी के वाय सी केल्या होत्या. नांदेड जिल्ह्याच्या सुद्धा शेतकऱ्यांच्या के वाय सी ह्या पूर्ण झाल्या होत्या आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होणार आहेत. इतर जिल्ह्यातून सुद्धा शेतकऱ्यांना तशा प्रकारच्या याद्या ह्या उपलब्ध होणार आहेत. विशिष्ट यादी आपल्याला मिळणार आहे. विशिष्ट यादी मिळाल्यानंतर आपल्याला जशा प्रकारचं अनुदान कांदा कांदा अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना दिल्यात दिल्या जाणार दिल्या गेलं होतं, तशाच प्रकारचं हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही खात्याप्रमाणे डी पी टी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, आपल्यासाठी सुद्धा ही के वाय सी लवकरच येणार आहे. हिंगोली असेल, एकूण चोवीस जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. हिंगोली, नांदेड असेल, परभणी असेल, बीड, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, असे जे दुष्काळग्रस्त जिल्हे होते त्या दुष्काळग्रस्त जिल्ह्याला जी यादी उपलब्ध झाली होती ती या त्या यादीनुसार आता ह्या याद्या उपलब्ध होणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या के वाय सी करून घेण्यात येणार आहेत. नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतो. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय.